सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. ऐतिहासिक पन्हाळगडावरील रखडलेल्या शिवस्मारकाच्या कामासाठी दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या निधीची घोषणा केली आहे. याबाबतची माहिती आमदार चंद्रदीप नरके यांनी दिली. पन्हाळगडावर छत्रपती शिवरायांचं बराच काळ वास्तव्य होतं. पन्हाळगडाला स्वराज्याची उपराजधानी म्हणून ओळखलं जायचं. एकेकाळी करवीर संस्थानची राजधानी म्हणून पन्हाळगडावरून कामकाज चालायचं. याच पन्हाळगडावर शिवछत्रपतींचं स्मारक उभारण्यासाठी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष भारत पाटील यांनी प्रयत्न केले. दरम्यानच्या काळात पन्हाळगडावरील शिवतीर्थ तलावामध्ये शिवस्मारकाचं काम सुरू करण्यात आलं. मात्र काही कारणांमुळे या कामाला ब्रेक लागला. आमदार चंद्रदीप नरके यांनी हा प्रश्न विधानसभेत मांडला. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पन्हाळगडावरील शिवस्मारकाच्या कामासाठी दहा कोटी रुपयांचा निधी देण्याची घोषणा केली. तसंच शिवस्मारकाचं काम पूर्ण करण्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे देण्यात आली आहे.